परिपाठासाठी सगळ्यांनी केला साज, आहे कुठे टाळ्यांचा आवाज, आहे कुठे टाळ्यांचा आवाज. नमस्कार, माझे नाव संस्कृती. मी या परिपाठाचे सूत्रसंचलन करत आहे. सुविचार. माणुसकी खूप कमी होत चालली, ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगते काल सुख होतं, विज्ञान सांगते उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते मनात चांगल्या विचारांची साठवण असेल तर दररोज सुख असते. म्हणून आजचा सुविचार सांगण्यासाठी येत आहे ढाकणे शिवानी.
नमस्कार बालमित्रांनो, आजचा सुविचार. एका वर्षाचे महत्व काय असते ते परीक्षात नापास झालेल्या विद्यार्थ्यांना विचारा. धन्यवाद.
धन्यवाद शिवानी. दिनविशेष. आयुष्यात उगवणारा प्रत्येक दिवस हा नवी उमेद घेऊन येत असतो आणि या प्रत्येक दिवसाचे विशेष महत्व आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. म्हणून आजच्या दिवसाचे विशेष महत्व सांगण्यासाठी आजचा दिनविशेष घेऊन येत आहे डेंगळे समृद्धी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस दलाई लामा यांचा जन्मदिन. धन्यवाद.
धन्यवाद अक्षरा. चिंतन. चिंता केल्याने व्यक्ती नष्ट होते, तर चिंतन केल्याने मनातील गोंधळ नष्ट होतो. म्हणून आजचे चिंतन सांगण्यासाठी येत आहे मुंडे प्रियली.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे चिंतन. माझे माहेर पंढरी सुखे नांदू भीमा तरी इथे आहे माय बाप अरे दुर्शन असं म्हणतात संत जनाबा. धन्यवाद.
धन्यवाद प्रियली. बातमीपत्र. काय घडले जगात, काय घडले देशात, जाणून घेऊया आजच्या बातम्यात. म्हणून आजचे बातमीपत्र सांगण्यासाठी येत आहे डेंगळे समृद्धी.
आजचे बातमीपत्र. महायुतीची आज मुंबईत बैठक. मध्य महाराष्ट्र, विदर्भ जोरदार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. भारत विरुद्ध झिम्बाब्वे आजपासून वन डे क्रिकेट सामना सुरू. धन्यवाद.
धन्यवाद समृद्धी. मूल्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 10 नैतिक मूल्यांची सांगड घालून दिली आहे. त्यापैकी एक नैतिक मूल्य सांगण्यासाठी येत आहे सृष्टी वराड.
नमस्कार बालमित्रांनो, आजचे मूल्य नीटनेटकेपणा. केस विसरणे, स्वच्छ राहणे यालाच नीटनेटकेपणा असे म्हणतात.
धन्यवाद सृष्टी. बोधकथा. संस्काराशी नाते जडे, बोधकथेतून घेऊ धडे. म्हणून आजची बोधकथा सांगण्यासाठी येत आहे ढाकणे शिवानी.
नमस्कार बालमित्रांनो, माझ्या बोधकथेचे नाव आहे उंदराची टोपी. एक छोटेसे गाव होते. त्या गावामध्ये एक उंदीर राहत होता. तो रस्त्याने चालत होता. त्याला चालता चालता एक लाल कापड सापडले व तो लाल कापड घेऊन धोबी मामाकडे गेला. धोबी मामाला म्हणाला, धोबी मामा, धोबी मामा, माझे कापड धुवून द्या. धोबी मामा म्हणाले, मला खूप काम आहे, मी धुवून देत नाही. उंदीर मामा म्हणाला, धोबी मामा आळशी, माझे कापड धुवून देत नाही. धोबी मामा आळशी, माझे कापड धुवून देत नाही. धोबी मामा म्हणाले, असा आरडाओरडा करू नको, दे इकडं, मी तुझे कापड धुवून देतो. धोबी मामाने कापड धुवून दिले व उंदीर मामा कापड घेऊन शिंपी मामाकडे गेला. शिंपी मामाला म्हणाला, शिंपी मामा, शिंपी मामा, माझ्या या लाल कापडाची टोपी शिवून द्या. शिंपी मामा म्हणाले, मला खूप काम आहे, मी तुझी टोपी शिवून देत नाही.
उंदीर मामा म्हणाला, शिंपी मामा आळशी माझी टोपी शिवून देत नाही, शिंपी मामा आळशी माझी टोपी शिवून देत नाही. शिंपी मामा म्हणाला, असा ओरडा ओरडा करू नको, दे इकडं तुझी टोपी शिवून देतो. शिंपी मामाने टोपी शिवून दिल्यावर उंदीर मामा टोपी घेऊन डफडा वाजत गाणं म्हणत निघाला. राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी भारी, राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी भारी. हे राजाच्या शिपायांनी ऐकले. शिपायांनी राजाला सांगितले. राजांनी शिपायांना सांगितले की उंदीर मामाला पकडून घेऊन या. राजाच्या शिपायांनी उंदीर मामाला पकडून घेऊन राजाकडे नेले. राजाने उंदीर मामाची टोपी हिसकावून घेतली. उंदीर मामा म्हणाला, राजा भिकारी माझी टोपी घेतो, राजा भिकारी माझी टोपी घेतो. राजाने ती टोपी वापस दिल्यावर उंदीर मामा म्हणाला, राजा बेला माझी टोपी दिली, राजा बेला माझी टोपी दिली. या गोष्टीतून असे तात्पर्य घेता येते की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. धन्यवाद.
धन्यवाद शिवानी. इंग्रजी शब्द. इंग्रजी ही भाषा आंतरराष्ट्रीय भाषा आहे. तिचा पाया मजबूत होण्यासाठी आपल्याकडे इंग्रजी शब्दांचा साठा असणे गरजेचे आहे. म्हणून आजचे इंग्रजी शब्द सांगण्यासाठी येत आहे पवार भक्ती.
नमस्कार. आजचे शब्द continue. Continue. CONTINUOUS continue म्हणजे चालू. टेम्पल हे उत्तर बरोबर आहे. TEMPLE temple म्हणजे मंदिर. टेन्स हे उत्तर बरोबर आहे. TENSE tense म्हणजे काळ. धन्यवाद.
धन्यवाद भक्ती. सामान्य ज्ञान. सागरा समान विस्तृत ज्ञान थेंब थेंब मी वेचून घेते. सामान्य ज्ञानातून मित्रमोती होऊन चमकून जाते. म्हणून आजचे सामान्य ज्ञान सांगण्यासाठी येत आहे दाभाडे समीक्षा.
आजचे सामान्य ज्ञानावरील प्रश्न. प्रश्न पहिला, जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून कोणता देश ओळखला जातो? भारत हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? 720 किलोमीटर हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न तिसरा, साने गुरुजींचे पूर्ण नाव काय? पांडुरंग सदाशिव साने हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न चौथा, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? राजस्थान हे उत्तर बरोबर आहे. यमुना नदीचे दुसरे नाव काय? चंद्रभागा हे उत्तर बरोबर आहे.
अरे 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 अरे.
कोणत्या देशात 2 पेक्षा जास्त मुलांना जन्म दिल्यावर शिक्षा होते?
सांगतो.
उत्तर कोरिया हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद. धन्यवाद समीक्षा. गीत. सकाळी सकाळी गीत ऐकल्याने मन प्रसन्न होते, म्हणून आजचे गीत घेऊन येत आहे तळेकर प्रांजल.
नमस्कार. आजचे गीत. सैर भैर झालं सार, अखटित घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फासय तुझा र, देवा कसा फासय तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झालाय तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, अखटित घडलं र, काळाड घेऊन गेला देऊ जन्माची सजा. देवा कसा फासय तुझा र, देवा कसा फासय तुझा. लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव तू गेल्यावर. पाहावी कशी र वाट ताटा तुट झाल्यावर. नियती निकाळ जाव घातला सार गाव, सार गाव. पाहावी कशी र वाट ताटा तुट झाल्यावर. यशीवर जीव टांगला, सैर भैर झालं सार, अखटित घडाल र, काळाड घेऊन गेला देऊ जन्माची सजा. देवा कसा फासय तुझा र, देवा कसा फासय तुझा. धन्यवाद.
धन्यवाद प्रांजल. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन की ते क्षणाचं हे आयुष्य असतं, आज असतं तर उद्या नसतं, म्हणून ते हसत हसत जगायचं असतं. येणारे दिवस येत असतात, जाणारे दिवस जात असतात. येणाऱ्यांना घडवायचं असतं, जाणाऱ्यांना जपायचं असतं आणि आयुष्याचं गणित हे सोडवायचं असतं. म्हणूनच कधीतरी कोणासाठी तरी जगायचं असतं. याचबरोबर 7वी अ या वर्गाचा परिपाठ संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.